पुण्यातील पिंपरी चिंचवड शहरात राहणारा रेवण शिंदे हा चहाच्या माध्यमातून महिन्याला लाखो रुपये कमवतो. तो याआधी वॉचमॅनची नोकरी करत होता, परंतु कंपनी बंद पडली आणि काम गेलं. यानंतर त्याने एक कॅफे सुरू केला, परंतु कोरोनामुळे त्याला तो देखील बंद करावा लागला. यानंतर रेवणने स्वतःचा स्टार्टअप सुरू केला, तो म्हणजे चालता बोलता चहा. हा स्टार्टअप नेमका काय आहे व त्याचा हा इथपर्यंतचा प्रवास कसा झाला याविषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात.
2019 पूर्वी आम्ही सिक्युरिटी डिपार्टमेंटमध्ये काम करत होतो आणि कंपनी बंद झाल्यानंतर आम्ही एक कॅफे नावाने शॉप सुरू केला होता. आणि नंतर ना काही 7 दिवसाच्या आतमध्ये तो लॉकडाऊन पडल्यामुळे आम्हाला बंद करावं लागलं होतं. पण काही शॉपला जे खर्च होता तो 13 लाखाच्या वर खर्च झाला होता, त्यामुळे ते कर्ज बाजारी झालं होतं. आणि त्यावेळेस चालता बोलता असंच आम्ही विचार केला होता की चहाचा कमी बजेटमध्ये बिझनेस करता येईल. त्यामुळे आम्ही चहा चालता बोलता नावाच्या कन्सेप्ट नावाखाली चहा सुरू केला आणि तो लोकांपर्यंत मोफत चहा पहिल्या सुरुवातीच्या काळात आम्ही मोफत दिल्यामुळे तो कस्टमर बेस चांगला बसला होता आणि तो आतापर्यंत तो कंटिन्यू वाढतच आहे. सुरुवातीच्या काळात कसं आमच्याकडे जो बजेट होता खूप कमी होता पैशाचा आणि लोकांचे ज्यावेळेस 100 चहा किंवा 50 चहा असे एक कॉल यायचे, पण आम्ही त्याचा असा फायदा केला की लोकांना मोफत चहा द्यायचा जे नवीन कस्टमर आहे त्यांच्यासाठी. आणि त्याचा फायदा आम्हाला असा झाला की ते कस्टमर आम्हाला जोडत गेले आणि माउथ मार्केटिंग त्या कस्टमरने लोकांनी करायला सुरू केली. चालता बोलता नावाचा चहावाला येतो जो चहा देतो आणि सुरुवातीला मोफत चहा आहे, आवडलं तर तुम्हाला नक्की चहा घ्या. त्यामुळे ते कस्टमरचा एक आत्मविश्वास जो होता तो वाढला होता आणि त्यामुळे आमचं पण कस्टमर मध्ये एक विश्वासाचं एक वातावरण तयार झालं, बाबा हा माणूस आपल्या कोविड काळामध्ये चहा आणून देऊ शकतो आपल्याला. ऍक्च्युली आता माझ्याकडे 150हून अधिक ऑफिसेस आहेत जे डेली बेसवर आहेत. आपण जसं सबस्क्रिप्शन म्हणतो की बाबा मंथली बेसवर चहा आपण दिला जातो, तसंच आता आम्ही 150 ऑफिसांना चहा सकाळ संध्याकाळ किंवा अदरवाईज मीटिंग वगैरे असते त्यावेळेस आम्ही त्या सर्व्हिस केल्या जातात. आणि माझ्याकडे सध्या 10 मुलं काम करतात आणि 1000-1500च्या वरील कप सेल केला जातो आणि मंथली टर्नओव्हर आहे तो 6-6.5 लाखापर्यंत जातो. मूळचं सोलापूरचा आहे आणि ज्यावेळेस आम्ही चालता बोलता सुरू केलं त्यावेळेस हा 20 कपापासून सुरू झालेला चहा होता की सुरुवातीच्या पर दिवसापासून तो आता 1,500-2,000 पर्यंत चहा डेली जातो. आणि त्याचं तुम्ही जेवढा वेळ तुमच्या व्यवसायासाठी द्याल तेवढा तुमचा जास्त बेनिफिट होतो. ऍक्च्युली रेसिपी हा सकाळी मी स्वतः क्रिएट केलेली आहे आणि त्यावेळेसचा जो अमृततुल्य चहाचा खूप क्रेज होता, त्यामुळे याच्या व्यतिरिक्त म्हणजे कसं आहे तुम्ही नवीन काय आणताय लोकांसमोर हे खूप महत्वाचं आहे. त्याच्यामुळे आम्ही एक नवीन बाबा अमृततुल्य कॉपी करण्यापेक्षा आपण नवीन काय करू शकतो याची हे केली होती आणि त्याला एक महिन्याभराचा कालावधी लागला होता चहा चांगल्या पद्धतीने बनवण्यासाठी आणि ती लोकांना आवडलाही पाहिजे आणि लोकांच्या हेल्थचा पण इश्यू नाही झाला पाहिजे या पद्धतीचा चहा आम्ही देतो लोकांना.
ऍक्च्युली आपण जो आपण म्हणतोय शेतकरी हा आपला सर्वात मोठा जो कर्ता आपला आहे, अन्नदाता आहे तो. त्या शेतकऱ्यांच्या मुलांसाठी आम्ही चालता बोलता चहाच्या माध्यमातून जे ग्रामीण भागातून मुलं पुणे शहरात येतात शिक्षणासाठी किंवा जिथे इथे शिक्षणासाठी जात असतील त्या मुलांना माझी एक विनंती आहे की तुम्ही जर शिक्षणाबरोबर तुमचा पार्ट टाइम जॉब बघत असाल किंवा तुम्हाला काही काम करायची इच्छा असेल तर तुम्ही चालता बोलता चहाशी संपर्क साधा आणि तुम्हाला मोफतमध्ये फ्रँचायझीची ट्रेनिंग दिलं जाईल. जे काही तुमचं बेसिक थर्मास वगैरे कॉस्ट हे तुमच्यावर असेल, बाकीच्या गोष्टीची ट्रेनिंग असेल, जे चहा कसा बनवत असेल, हे सगळं मोफत ट्रेनिंग तुम्हाला दिलं जाईल. तुम्ही पण उद्योजक घडले पाहिजे आणि काही मदत लागली तरी शेतकऱ्यांसाठी आपण ते उभे आहोत नक्की.
20 कपापासून या चहाची सुरुवात झाली. तो आता 1,500 ते 2,000 पर्यंत पोहोचला. या चहाची रेसिपी स्वतः रेवनने तयार केली. ती बनवण्यासाठी त्याला एक महिन्याचा कालावधी लागला. तसंच जे कोणी गरीब घरातील शेतकरी तरुण असतील त्यांना रेवन व्यवसायासाठी मदत देखील करत आहे. तर रेवनचा हा प्रवास या तरुणांसाठी नक्कीच प्रेरणादायी उदाहरण आहे. प्राची केदारी, local18, Pune.